नमस्कार सर्वांना माझा नमस्कार. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. राधे राधे. श्रीमद भगवद्गीता अध्याय तिसरा कर्मयोग आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐकत चला, कारण आयुष्यामध्ये श्रीमद भगवद्गीता ही एकदा तरी ऐकायलाच पाहिजे किंवा वाचायलाच पाहिजे. माझीसुद्धा भरपूर म्हणजे जेव्हापासून मला समज आला तेव्हापासून श्रीमद भगवद्गीता मी एकदा तरी ऐकेल किंवा वाचेल अशी माझी इच्छा होती. ती इच्छा किंवा ते माझे आता स्वप्न पूर्ण होत आहे. तर असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी सुद्धा बनवत आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे ऐकत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि व्हिडिओला लाईक करत चला. राधाराणीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. तर मग आता आपण सुरू करूया. जो आत्म्यातच रममाण झाला आहे, ज्याचे जीवन आत्मसाक्षात्कारी आहे आणि जो पूर्णपणे संतुष्ट होऊन आत्म्यामध्येच समाधानी आहे, त्याला काही कर्तव्य राहत नाही. तात्पर्य, जो मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावनाभावित असून आपल्या कृष्ण भावनाभावित कर्मामध्ये संतुष्ट असतो, त्याला इतर काही कर्तव्य करावयाचे राहत नाही. तो कृष्ण भावनाभावित असल्यामुळे सहस्त्र यज्ञाच्या आचरणाने हृदयातील धुतले जाणारे अशुद्ध मालिन्य त्यांच्या हृदयातून तात्काळ धुतले जाते. चेतनेच्या अशा शुद्धीकरणामुळे मनुष्याला भगवंताशी असणाऱ्या आपल्या शाश्वत संबंधांचे पूर्ण ज्ञान होते. याप्रमाणे भगवत कृपेने त्याचे कर्तव्य स्वयंप्रकाशित होते आणि म्हणून त्याला वैदिक आदेशांचे कोणतेही बंधन राहत नाही. असा कृष्ण भावनाभावित मनुष्य भौतिक कर्मात कधीच रममाण होत नाही आणि मदिरा, मदिराशी तथा इतर प्रलोभनांमध्येही कधीच आनंद प्राप्त करीत नाही. आत्मसाक्षात्कारी मनुष्याला आपले विहित कर्म करून कोणताही हेतू प्राप्त करावयाचा नसतो. तसेच या प्रकारचे कर्म न करण्याचीही त्याला काही कारण नसते. त्याचवेळी त्याला इतर प्राणीमात्रांवर अवलंबून राहण्याचीही काही आवश्यकता नसते.
आत्मसाक्षात्कारी मनुष्याला केवळ कृष्ण भावनाभावित कर्माविना इतर कोणतेही कर्म करण्याचे बंधन असू शकत नाही. पुढील श्लोकामध्ये स्पष्ट केल्याप्रमाणे कृष्ण भावना म्हणजे निष्क्रियता नव्हे. कृष्ण भावनाभावित भक्त मनुष्य अथवा देवता अशा कोणाचाही आश्रय घेत नाही. तो कृष्ण भावनेमध्ये जे काही करतो ते कर्तव्य पालन करण्यासाठी पुरेसे असते. तस्मादसक्त संततः कार्य कर्म समाचर असक्तो ह्याचरन् कर्म परमांतोति पुरुषम. म्हणून कर्मफळांवर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजे, कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने त्याला परमेश्वर प्राप्ती होते. भक्तांसाठी पुरुषोत्तम श्री भगवान सर्वात श्रेष्ठ आहेत, तर निर्वेशवाद्यांसाठी मोक्ष किंवा मुक्ती सर्वात श्रेष्ठ आहे. जो मनुष्य योग्य मार्गदर्शनाखाली कर्मफळांवर आसक्ती न ठेवता श्रीकृष्ण प्रित्यर्थ अर्थात कृष्ण भावना भावित कर्म करतो तो निश्चितच जीवनाच्या सर्वश्रेष्ठ ध्येयाप्रत प्रगती करतो. कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये अर्जुनाला श्रीकृष्णाप्रित्यर्थ युद्ध करण्यास सांगण्यात आले, कारण त्याने युद्ध करावे अशी श्रीकृष्णांची इच्छा होती. सज्जन असणे किंवा अहिंसक असणे ही वैयक्तिक आसक्ती आहे, परंतु परमेश्वरासाठी कर्म करणे म्हणजे फळांची अपेक्षा न ठेवता कर्म करणे होय. पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेले कर्म म्हणजे सर्वोच्च श्रेणीचे परिपूर्ण कर्म होय. यज्ञ कर्मासारखी वैदिक कर्मकांडे ही इंद्रियतृप्तीच्या प्रभावाखाली केलेल्या पापकर्माचे शुद्धीकरण करण्यासाठी केली जातात, परंतु कृष्ण भावनाभावित कर्म हे शुभाशुभ कर्मफळांच्या पलीकडे असणारे दिव्य कर्म आहे. कृष्ण भावनाभावित मनुष्याला कर्मफळांच्या मुळीच आसक्ती नसते, कारण तो केवळ श्रीकृष्ण प्रित्यर्थ कर्म करीत असतो. तो सर्व प्रकारचे कर्म करीत असला तरीही परिपूर्ण अनासक्त असतो. कर्मण्ये हि संसिद्धिमस्थिता जनकादयं लोकषोढमापि समस्य कर्तव्यमहर्षम. जनक आदी राजांनी केवळ नियत कर्म करून सिद्धी प्राप्त केली, म्हणून सामान्य लोकांना शिकविण्याकरिता तू आपले कर्म करणेच योग्य आहे. जनकांसारखे सर्व राजे आत्मसाक्षात्कारी असल्यामुळे त्यांना वेदोक्त कर्माचे पालन करण्याचे बंधन नव्हते.
तरीसुद्धा सामान्य लोकांना केवळ उदाहरण घालून देण्याकरिता त्यांनी सर्व कर्माचे आचरण केले. जनक राजा हा सीतादेवीचे पिता आणि भगवान श्रीरामांचे सासरे होते. भगवंतांचे महान भक्त असल्यामुळे ते दिव्य आध्यात्मिक स्थितीत स्थित होते. परंतु ते मिथिलेचे म्हणजे भारतातील बिहार प्रांताचा एक जो विभाग आहे त्या प्रांताचा एक राजा होता. राजा असल्यामुळे त्यांना आपल्या प्रजेला विहित कर्म कसे करावे याचे शिक्षण द्यावयाचे होते. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचा नित्यसखा अर्जुन यांना कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये लढण्याची आवश्यकता नव्हती, पण त्यांनी युद्ध केलेच, कारण चांगला प्रतिपाद विपद होतो तेव्हा हिंसेचीही आवश्यकता असते हे त्यांनी सामान्य लोकांना शिकवायचे होते. कुरुक्षेत्राच्या युद्धापूर्वी स्वतः भगवंतांनीही युद्ध टाळण्यासाठी सर्व प्रकारे प्रयत्न केले होते, पण विपक्ष युद्ध करण्याविषयी कृतनिश्चयी होता. यास्तव अशा योग्य कारणांसाठी युद्धाची आवश्यकता असतेच. कृष्ण भावनेमध्ये स्थित असलेल्या मनुष्याला जरी या जगाविषयी यात्विक चिंताही आस्था नसली तरी तो लोकांनी कसे जिग जीवन जगावे आणि कसे कर्म करावे हे शिकविण्यासाठी कर्म करतो. कृष्ण भावनेतील अनुभवी व्यक्ती असे आचरण करू शकते की त्यामुळे इतर सर्वजण तिचे अनुसरण करू शकतील, याचेच वर्णन पुढील श्लोकात करण्यात आले आहे. यद्यदा चरितं श्रेष्ठतम देवेतरो जनम यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. श्रेष्ठ पुरुष जे जे करतो त्याचे अनुसरण सामान्य जन करतात. आपल्या अनुसरणीय कृत्यांनी तो जे जे आदर्श घालून देतो त्यानुसार संपूर्ण जग कार्य करतो. व्यावहारिक आचरणाद्वारे लोकांना शिक्षित करू शकेल अशा नेत्यांची सामान्य जनांना नेहमी आवश्यकता असते. स्वतःच धूम्रपान करणारा नेता इतरांना धूम्रपान बंद करा असे शिकवू शकत नाही. श्री चैतन्य महाप्रभूंनी सांगितले आहे की शिक्षकाने शिकविण्यास प्रारंभ करण्यापूर्वी योग्य वर्तन केले पाहिजे. जो या प्रकारे शिकवितो त्याला आचार्य किंवा आदर्श शिक्षक म्हटले जाते. म्हणून सामान्य लोकांना शिक्षित करण्यासाठी शिक्षकाने शास्त्राच्या तत्वाचे पालन करणे अत्यावश्यक आहे. शिक्षक अधिकृत शास्त्रांच्या तत्वांविरुद्ध कोणतेही नियम निर्माण करू शकत नाही.
मनुसंहिता आणि तत्सम इतर शास्त्रे म्हणजे मानव समाजाने पालन करण्यायोग्य आदर्श ग्रंथ आहे. म्हणून नेत्यांची शिकवण ही अशा आदर्श शास्त्रांच्या सिद्धांतांवर आधारित असली पाहिजे. जो स्वतः उन्नत होऊ इच्छितो त्याने महान आचार्यांनी अनुसरण केलेल्या आदर्श सिद्धांताचे पालन करणे अत्यावश्यक आहे. श्रीमद भागवतातही निश्चितपणे सांगते की मनुष्याने महान भगवत भक्तांच्या पावलांचे अनुसरण करणे आवश्यक आहे आणि आध्यात्मिक साक्षात्काराच्या पथावरील प्रगतीचा हाच योग्य मार्ग आहे. राजा किंवा राजाच्या कार्यकारी प्रमुख, प्रशासक, पिता आणि शालेय शिक्षक या सर्वांना सामान्य साध्याभोळ्या निष्पाप लोकांचे स्वाभाविक नेते मानण्यात येते. समाजातील अनेकानेक लोक या सर्व स्वाभाविक नेत्यांवर अवलंबून असतात आणि म्हणून या नेत्यांवर आश्रितांचे साठे खूप मोठे असे दायित्व असते. यास्तव त्यांनी नैतिक आणि आध्यात्मिक संहिता असणाऱ्या सर्व आदर्श ग्रंथांमध्ये पारंगत असणे अत्यावश्यक आहे. कृष्ण भगवान म्हणतो, हे पार्थ, या तिन्ही लोकांमध्ये मला कोणतेही नियत कर्तव्य नाही, मला कशाची उणीव नाही, तसेच मला काही प्राप्त करावयाची आवश्यकताही नाही आणि तरीसुद्धा मी नियत कर्माचे आचरण करतो. यांचा सारांश वेदांमध्ये पुरुषोत्तम श्री भगवान यांचे वर्णन पुढीलप्रमाणे सांगितलेले आहे. तर आपण पुढील जी कथा आहे, पुढील जो आपला अध्याय आहे तो पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. तसेच तुम्ही श्रीमद भग भगवद्गीताचे म्हणजे श्रीमद भगवद्गीता हे व्हिडिओ निश्चितच सुरुवातीपासून ऐकत चला. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. राधे राधे. सर्वांना माझ्या प्रिय बांधवांना राधाराणीचा आशीर्वाद मिळेल आणि आयुष्यात एकदा तरी श्रीमद भगवद्गीता ही ऐकायलाच पाहिजे, वाचायलाच पाहिजे. आपल्या घरी म्हातारे आईवडील असेल त्यांना मोबाईल सुरू करून द्या आणि ते ऐकत बसेल. दहा किंवा बारा मिनिटाचा व्हिडिओ असतो. तर तुम्ही श्रीमद भगवद्गीता स्वतः वेळ नसल्याने किंवा कोणत्याही कारणास्तव वाचू शकत नसल्याने तुम्ही हे व्हिडिओ ऐकत चला, कारण हे जे व्हिडिओ आहेत ते मराठीमध्येच आहे, समजायला सोपे आहेत आणि प्रत्येक म्हणजे पूर्ण अठरा अध्यायापर्यंत मी व्हिडिओ टाकणार आहे. आता आपला फक्त तिसरा अध्याय सुरू आहे, कर्मयोग. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही नक्की ऐकत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळेच तुमच्यासमोर व्हिडिओ येत राहील. राधे राधे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जय श्रीराम, जय श्रीकृष्णा. राधे राधे.